तुमच्याकडे जर एक वाटी मसुर डाळ आणि कोबी असेल तर हा झटपट आणि पौष्टिक नाश्ता तुम्ही तयार करून घेऊ शकता. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी मसुर डाळ घेतलेली आहे. एक छोटी वाटी मसुर डाळ मी इथे घेतलेली आहे. ही मसुर डाळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची. त्यानंतर ह्यामध्ये भरपूर पाणी घालून दोन ते तीन तास भिजत घालायची किंवा तुम्हाला सकाळी नाश्ता बनवायचा असेल तर रात्रभर ही भिजत घालायची. तीन चार तासामध्ये ही मस्त अशी फुललेली आहे डाळ. आता ह्यातलं पाणी मी काढून टाकणार आहे. यानंतर डाळ स्वच्छ एकदा धुवून घेतलेली आहे आणि अशी चाळणीमध्ये काढून ठेवलेली आहे. यानंतर मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. बारीक म्हणजे ह्याची पेस्ट करायची नाहीये. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ काढून घेतलेली आहे. आता यामध्येच आपल्याला चार पाकळ्या लसूण घेतलेला आहे मी, तो घालायचा, बारीक करून घेतला. यानंतर तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची जी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकता. एक इंच आल्याचे तुकडे मी इथे घेतलेले आहेत चार पाच. आणि हे पाणी न घालता आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून असं रवाळ वाटून घ्यायचं आहे. बघा, कोर्स टेक्स्चर ज्याला म्हणतात तसं आपल्याला हे रवाळ वाटून घ्यायचं आहे. थोडेसे डाळीचे कण ह्याच्यामध्ये अख्खे दिसत आहेत, अशी डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर एका बाउलमध्ये हे आपण काढून घेऊया. मसुर डाळ लवकर भिजते आणि शिजायलाही लवकर शिजते, त्यामुळे इथे आपण मसुर डाळीचा वापर केलेला आहे. शिवाय आपण मसुर डाळीचा वापर सहसा करत नाहीये. त्यानंतर इथे आपण काही भाज्या घेतल्या आहेत. तर कोबी घेतलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवला, ओबडधोबड चिरून घेतलेला आहे. अर्धा कांदा ओबडधोबड चिरलेला आहे आणि अर्ध गाजर हे सुद्धा मी ओबडधोबड चिरून घेतलेला आहे. आता ह्या भाज्या ज्या आहेत त्या आपल्याला मिक्सरला याच पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. पाणी न घालता हे थोडंसं रवाळ आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून हे देखील आपल्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मी हे बारीक करून घेतलेलं आहे, मात्र हे रवाळ ठेवलेलं आहे, यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर केला नाहीये. आता जी डाळ आहे आपण काढून ठेवलेली त्या डाळीमध्येच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर या बाउलमध्ये आपण काढून घेऊया आणि नंतर मिक्स करूया. तर इथे बघा, हे मी काढून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. आपण इथे जे गाजर वापरलेला आहे त्याचा रंग पण डाळीसारखाच होता, त्यामुळे हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि एकदम मॅच झालेलं आहे. तर आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं. आता यामध्ये काही मसाले आपल्याला घालायचे आहेत. तर इथे धणा पावडर घेतलेली आहे पाव चमचा, यानंतर जिरा पावडर घेतलेली आहे पाव चमचा, चिमूटभर हिंग घालायचं आहे. यानंतर लाल तिखट वापरायचं आहे आपल्याला, तर इथे पाव चमचा लाल तिखट घेतलेला आहे. हे काश्मीरी रेड चिली पावडरचं लाल तिखट आहे, कारण मी मिरची पण वापरली आहे. चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे आणि बारीक चिरलेली दोन ते तीन चमचे अशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी कमी मसाले, कमी पदार्थ आपण ह्या नाश्त्यासाठी वापरलेले आहेत. आता हे मिक्स झालं की आपलं बॅटर तयार झालेलं आहे. ह्यामध्ये बघा, हे जे तयार झालेलं मिश्रण आहे त्यामध्ये पाण्याचा अंश कमीत कमी असायला पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवायचं, कारण ह्याची आपल्याला टिक्की तयार करायची आहे. तर इथे बघा, मी हाताने ह्यामध्ये पाण्याचं प्रमाण तरीसुद्धा भरपूर आहे, अशी टिक्की तयार करून घेते. तर इथे आपण आज कटलेट तयार करणार आहोत. तर इथे मी चार टिक्की तयार करून घेतलेले आहेत. चला तर मग आपण ह्याला तळून घेऊया. तर इथे मी थोडंसं तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता ही टिक्की जी आहे ती अशी व्यवस्थित ह्यामध्ये पसरवून घ्यायची, हाताने थोडंसं सेट करून घ्यायचं आणि मंद आचेवर आपल्याला ह्याला दोन्ही साईडने चांगलं असं कुरकुरीत तयार करून घ्यायचं आहे. तर मंद आचेवर ह्याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे, कारण डाळ आपण कच्ची वापरलेली आहे, मात्र डाळ व्यवस्थित लवकर शिजते. तर या डाळीमध्ये प्रोटीन भरपूर आहे, त्यामुळे हा नाश्ता जो आहे तो प्रोटीनयुक्त तयार होईल. शिवाय आपण कुठेही ह्यामध्ये दही, इनो सोडा किंवा कुठलंही बाइंडिंगचं पीठ वापरलेलं नाही आहे. अगदी मस्त नाश्ता आहे आणि झटपट होणारा नाश्ता आहे. तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा हे देऊ शकता किंवा मुलांसाठी व्यवस्थित तयार करून घेऊ शकता. तर दोन्ही साईडने मस्त मी ह्याला क्रिस्पी तयार करून घेते. तर बघा, मस्त हे कटलेट तयार झालेले आहेत. आता ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच पद्धतीने आपण बाकीचे सर्व कटलेट तयार करून घेणार आहोत. आणि हा झटपट पौष्टिक प्रोटीनयुक्त नाश्ता आपला तयार झालेला आहे. तर इथे मी ह्या सर्व टिक्की ज्या आहेत त्या तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही ह्याला कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता किंवा सॉससोबत ह्याला खाऊ शकता किंवा नुसत्या अशाच खाल्ल्या तरीसुद्धा मस्त लागतात ह्या टिक्की. बघा, व्यवस्थित शिजलेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.